सोलापूर : ऑर्केस्ट्रा बार तरुणीवर अत्याचार, सराफाविरूध्द गुन्हा दाखल. ग्राहक म्हणून आलेल्या एका ऑर्केस्ट्रा बार कलाकार तरुणीला सोलापुरात ऑर्केस्ट्रा बारमध्ये काम मिळवून देण्याचे आमिष दाखवून एका हॉटेलात बोलावून घेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले आणि विवस्त्र करून चित्रीकरण करून समाज माध्यमांमध्ये प्रसारित करण्यासह रिव्हॉल्व्हरसह काढून धमकावल्याप्रकरणी एका सराफाला पोलिसांनी अटक केली आहे. माणिक सुरेश नारायण पेटकर असे आरोपीचे नाव आहे. यातील पीडिता ऑर्केस्ट्रा बार कलाकार तरुणी 26 वर्षाची असून ती मूळ आग्रा येथील राहणारी आहे. बंगळूर येथील एका ऑर्केस्ट्रा बार कलाकार मैत्रिणीच्या सांगण्यावरून गेल्या फेब्रुवारी महिन्यात ती काम मिळवण्यासाठी सोलापुरात आली होती. ऑर्केस्ट्रा बारमध्ये काम मिळवण्याच्या प्रयत्नात असताना तिने सराफ बाजारात माणिक नारायण पेटकर यांच्या सराफ पेढीमध्ये स्वतःच्या भावासाठी सोन्याची अंगठी खरेदी केली. तेथे तिच्याशी नारायण पेटकर याने ओळख करून घेत तिचा संपर्क क्रमांक घेतला. अनेक ऑर्केस्ट्रा बार मालकांशी आपल्या ओळखी असून त्यांच्या माध्यमातून आपण काम मिळवून देऊ शकतो असे त्याने आश्वस्त केले होते. दरम्यान नारायण पेटकर याने थोड्याच दिवसानंतर पीडितेशी संपर्क साधून ऑर्केस्ट्रा बारमध्ये काम मिळवून देण्याची थाप मारत भारशी टोल नाक्यावर ऑटोरिक्षातून येण्यास सांगितले. तेथे गेल्यानंतर नारायण पेटकर याने तिला जवळच्या हॉटेलात नेले. याच हॉटेलात अनेक ऑर्केस्ट्रा बार मालकांची उठबैस होते असे सांगत नारायण पेटकर याने स्वतःची कौटुंबिक व्यथा मांडली. आपली पत्नी बदफैली असल्यामुळे शरीर सुख मिळत नाही असे सांगितले आणि पीडितेला शरीर सुखाची मागणी केली. परंतु आधीच संशय आल्यामुळे पीडितेने तीव्र विरोध केला असता नारायण पेटकर याने बळजबरीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तिचे विवस्त्र अवस्थेत चित्रीकरण केले आणि समाज माध्यमात प्रसारित करण्याची धमकी दिली. घडलेल्या प्रकाराची वाच्यता होऊ नये म्हणून त्याने पॅन्टीच्या खिशातून रिव्हॉल्व्हर काढून पीडितेच्या दिशेने रोखून पुन्हा धमकावले असे सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. नारायण पेटकर यास अटक केली असता त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत झाली, तर पीडित तरुणीला महिला सुधारगृहात पाठवण्यात आले आहे.